नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कढी बनवून दाखवते साध्या सोप्या पद्धतीने, आंबटगोड अशी. त्यासाठी लसूण लागणार आहे, खोबरं लागणार आहे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन लागणार आहे, दही लागणार आहे, मसाल्याच्या डब्यातलं साहित्य लागणार आहे. आता खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीर कुटून घेऊया. गॅस चालू करून मी त्यावर पॅन ठेवला आहे बारीक गॅस करून. एका ग्लासमध्ये मी दही सगळं ओतते. नंतर एक चमचा आपण बेसन घालूया, थोडंसं पाणी घालूया आणि रवीने घुसळून घेऊया, म्हणजे पूर्ण एकजीव झाला पाहिजे बेसनच्या. आता गाठी तयार होते. चांगलं घुसळून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं अजून पाणी ओतूया. ते मी वाटून घेतले मग अशी लसूण, खोबरं, कोथिंबीर ते. आता गॅस मोठा केला आहे, त्यात तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात जिरे टाकूया, नंतर कढीपत्ता टाकूया, नंतर ते बारीक केलेलं वाटण त्यात टाकूया, हळद टाकूया, चांगले उलथन्याने हलवून घेऊया. नंतर त्यात आपण उसळलेलं दही टाकूया, परत हलवून घेऊया. परत त्यात अजून थोडंसं पाणी घालूया, परत हलवून घेऊया. चवीपुरतं गूळ घालूया, म्हणजे आंबटगोड कढी छान लागते. परत हलवून घेऊया आणि बारीक गॅस करून ठेवूया थोडा वेळ. उकळी यायला लागली की आपण यात चवीपुरतं मीठ टाकूया, परत हलवून घेऊया. चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि उकळी यायला लागली की आपण गॅस बंद करूया. तर मस्त अशी आपली झणझणीत आंबटगोड अशी कढी तयार झाली. तर भातावर खायला एकदम मस्त लागते आणि भाकरीवर पण खायला आणि चपातीवर पण खायला मस्त लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.